शेगांव एस टी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित आर्थिक मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने शेगाव आगारातील सर्व संघटनांनी एकत्र येत धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून मुंबई येथील मध्यवर्ती कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलने सुरू होणार असून त्या शेगाव आगारातील कर्मचारी चौदा ऑक्टोबरपासून पाठिंबा देणार आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रलंबित महागाई भत्त्याची थकबाकी त्वरित अदा करावी. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीतील वार्षिक वेतनवाढ आणि वाढीव घरभाडे भत्ता दिवाळीपूर्वी देण्यात यावा. मूळ वेतनातील सहा हजार पाचशे रुपये वाढीची दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकी तत्काळ अदा करावी. घरभाडे भत्ता आठ, सोळा, वीस टक्केऐवजी दहा, वीस, तीस टक्के लागू करावा. कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास आंदोलने अधिक तीव्र करण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.